गणेश भाऊ राजूभाऊ शिंपी यांचा पुतण्या चिरंजीव विशाल संभाजी शिंपी 6 महिन्याचं CRPFचं ट्रेनिंग घेऊन आज घरी परतला आहे. घराकडे जाण्याआधी त्याने आपल्या काकांच्या निवासस्थानी तो आला आहे. या ठिकाणी त्याची आत्या नंदाताई विशालचं औक्षण करतायत. आत्या आणि भाच्याचं हे प्रेम.
एक मिनिट, फोटो थांबून घ्या एक मिनिट.
नंदाताईबरोबरच रजनीताई देखील विशालचं औक्षण करतायत. आणि आपण पाहतो या ठिकाणी सर्व शंकरनगर, न्यू लक्ष्मीनगर, हिंदुत्व ग्रुप, सर्व कार्यकर्ते, सर्व स्नेही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो, एक मिनिट थांबून घ्या, फोटो काढायचा.
आपल्या आत्यांचा आशीर्वाद.
एक मिनिट, फोटो.
आत्यांनाही प्रचंड आनंद झालेला आहे, काकांना झालेला आहे. आणि एक व्यक्ती आहे ती म्हणजे विशालची आजी. विशालच्या आजीलाही आनंद झालेला आहे. आजीचा आशीर्वाद घेताना देशसेवा करण्याची संधी चिरंजीव विशालला चालून आलेली आहे आणि म्हणून हा एक छान असा सोहळा,
आजी.
स्वागत सोहळा. दोघं आत्या. भारत माता की, भारत माता की.